नमस्कार मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर आणि वेगाचा शेवट असो संबोधला जाणारा रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा हे आपल्याला आता पुढील कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटाई चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. माननीय सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार खासदार केसरी भव्य व दिव्य bailgada sharyat open मैदान उद्या शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी हे भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार, तृतीय क्रमांक एकावन्न हजार, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार, पाचवा क्रमांक एकवीस हजार, सहावा क्रमांक पंधरा हजार, सातवा क्रमांक अकरा हजार आणि आठवा क्रमांक दहा हजार असे भव्य स्वरूपाचे बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, चला आपल्या मेन विषयाकडे वळूयात. या मैदानामध्ये आपला आवडता बिनजोडचा बादशाह मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा हे येणार आहेत का? मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज वेगाचा शेवट असं समजला जाणारा सर्जा हा आपल्याला उद्या होणाऱ्या अजितदादा केसरी या मैदानामध्ये मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जा हा या मैदानामध्ये शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. फक्त मित्रांनो, सर्जाचा पायरा ह्या ही टॉपच्या नंदीसोबतच आहे. फक्त मित्रांनो, काही कारणास्तव पायरा हा गुपित ठेवण्यात आलेला आहे, तो तुम्हाला उद्या सकाळी नक्कीच सांगितला जाईल. बिनजोडचा बादशाह व भारत केसरीचा मानकरी आपला आवडता मथुर एक हजार एक हा उद्याच्या मैदानामध्ये पळणार का? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपला आवडता बिनजोडचा बादशाह व भारत केसरीचा मानकरी मथुर हा उद्याच्या मैदानामध्ये मित्रांनो पळायला येणार नाही, हे आपल्याला मिळालेली माहिती आहे. तर त्याबद्दल आणखी काय अपडेट मिळाले तर तुम्हाला मी शंभर टक्के नक्कीच कळेन. पण मित्रांनो, माझ्या मते तरी आपल्याला उद्या मथुर या अजितदादा केसरी मैदानामध्ये पळणार नाही हेच आपल्याला समजलेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.